नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी 10,000 रुपयांची नवीन योजना, देवेंद्र फडणवीसांनी केला मोठा खुलासा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य सरकारकडून महाराष्ट्रातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सध्या लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. तर सरकारकडून लवकरच एक मोठी घोषणा होऊ शकते आणि सरकारच्या या नवीन घोषणेचा लाडक्या बहिणींना मोठा फायदा देखील होऊ शकतो. तर मंडळी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यातील प्रत्येक गरजू महिलेला लाभ घेता यावा यासाठी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत वाढवण्यात येणार असून सध्या ladki bahin yojanaच्या माध्यमातून दरमहा 1500 रुपये दिले जातात. पण लाडक्या बहिणीचे उत्पन्न दरमहा किमान 1000 रुपये असावे यासाठी केंद्र सरकारद्वारे राबवल्या जाणाऱ्या लखपती दीदी योजनेची व्याप्ती वाढवून लखपती दीदी योजनेअंतर्गत राज्यातील महिलांचे वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा जास्त कसे करता येईल या संदर्भात उपाययोजना करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून लखपती दीदी योजनेत काही प्रमाणात बदल करून लवकरच महाराष्ट्रात ही योजना प्रभावीपणे राबवली जाणार आहे. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही योजना खरं तर भगिनींचे जीवन बदलण्यासाठी सुरू करण्यात आलेली एक मोहीम आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील 3 कोटी भगिनींना लखपती बनवण्याचे लक्ष्य ठेवले आहे. त्यासाठी त्यांनी सांगितले आहे की अनेक लाडक्या भगिनींना बचत गटाच्या माध्यमातून नवीन काम मिळवून देऊन त्यांचे मासिक उत्पन्न दरमहा 10,000 रुपये होईल अशी व्यवस्था करण्याचा सरकारकडून प्रयत्न सुरू आहे. तर या योजनेचा अंतिम आराखडा तयार होताच राज्यात ही योजना सुरू करण्यात येणार आहे आणि लवकरच या योजनेअंतर्गत पात्र महिलांना बचत गटाच्या माध्यमातून नवीन काम उपलब्ध होईल आणि त्यांना मासिक किमान दरमहा 10,000 रुपये उत्पन्न मिळणार आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.